अभ्यास होता. ते सदाचाराने वागत होते. त्यांचा एक पुत्र होता, त्याचे नाव गुणनिधी होते. मुलाची 8व्या वर्षी मुंज झाली. शास्त्राप्रमाणे त्याला गुरुगृही अभ्यासासाठी पाठवले. त्याला धर्मशास्त्राचा अभ्यास करण्याची आवड होती. तो वाईट मुलाची संगती करू लागला. तो संध्या करीत नसे. दुष्टांच्या संगतीत राहून तो जुगार खेळत होते. देवाधिकाची तो निंदा करत असे. यज्ञदत्त आपल्या कामात रममाण होते. पत्नीकडे चौकशी केली तर गुणनिधी व्यवस्थित वागतो असे पत्नी सांगत होते. त्यामुळे यज्ञदत्ताला त्याचा दुराचार काहीच माहीत नव्हता. गुणनिधी मोठा झाला. त्याचे लग्न करण्यात आले. पत्नी सुशील होती. वडिलांना आपल्या मुलाची वागणूक अजूनही माहीत नव्हती. आईने त्या मुलाला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आपला मुलगा दुराचारी आहे हे वडिलांना अजून माहीत नाही, तरी अजून तरी सावध झाला पाहिजे. राजाला ही गोष्ट कळली तर आपला आपला दीक्षितपणा जाईल आणि मग आपण काय करणार? झालेल्या गोष्टी विसरून तू सदाचारी पण आई त्याला रोज शिकवी. आईच्या बोलण्याचा गुणनिधीवर कोणताच परिणाम झाला नाही. त्याची जुगाराची सवय वाढतच चालली. घरातल्या कोणत्याही गोष्टी विकून तो जुगार खेळत राहिला. एके दिवशी आपल्या वडिलांची अंगठी त्याने चोरली. वडिलांनी अंगठी जुगारी मुलाच्या हातात पाहिली. यत्न त्याने शोध केल्यावर कळले, आपला मुलगा जुगार खेळतो आणि तो हरला म्हणून या मुलाच्या हातात ती अंगठी आली. यज्ञदत्त घरी आला आणि पत्नीला विचारले, माझी हिऱ्याची अंगठी कुठे आहे? पत्नीने सांगितले, कोठे ठेवली आहे ते आपण सुद्धा. पत्नीचे खोटे बोलणे यज्ञदत्ताला कळले. तो म्हणाला, आजपर्यंत तो खोटे बोलून त्याला पाठीशी घातले. त्यामुळे घरातला अनेक वस्तू त्याने चोरून दुकानात घालविल्या. असल्या घरात मला राहायचे नाही. यज्ञदत्ताने दुसऱ्या मुलीबरोबर विवाह केला. जय नमः पार्वती.
आता चहा येतोय, चहा घेऊया आणि नंतर मग हे करू. चला.